नमस्कार, हा आमचा गणपती बाप्पा. पर्यावरणपूरक मखर यावर्षी बनवण्याचं आम्ही ठरवलं आणि यावर्षी हा पूर्णपणे जर आपण पाहिलं तर eco friendly मखर आम्ही बनवलेला आहे आणि हा मखर बनवण्यासाठी आम्हाला फक्त चार तास लागले. पूर्णपणे पर्यावरणपूरक असा हा मखर बनविताना आम्ही कोणत्याही पद्धतीचा काहीही खर्च केलेला नाही. निसर्गात उपलब्ध असणारं नारळाचं झाड आणि या नारळाच्या झाडांच्या झावळ्या आम्ही यासाठी वापरलेल्या आहेत. गणपती बाप्पाचं पूर्णपणे दर्शन आणि आमची जी आरास आम्ही इको फ्रेंडली बनवलेली आहे तिची माहिती आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. यावर्षी आम्ही ठरवलं होतं की पूर्णपणे eco friendly Ganeshotsav साजरा करायचा आणि मग त्यासाठी गेल्या काही दिवसांपासून आम्ही शोध घेत होतो आणि मग हा शोध घेत असताना आम्हाला एक युक्ती सुचली. ह्याच्यामध्ये आम्ही समाज माध्यमांचा सुद्धा उपयोग केला आणि समाज माध्यमांवर आम्ही शोध घेऊन त्यानंतर आमच्याच घराच्या मागे असलेले जे नारळाचं झाड आहे या नारळाच्या झाडांच्या झावळ्यापासून आम्ही ही सुंदर अशी आरास बनवलेली आहे. आपण पाहू शकतो की या सुंदर आरासमध्ये आपले गणपती बाप्पा या ठिकाणी विराजमान झालेले आहेत आणि अतिशय सुंदर अशी ही आरास या ठिकाणी आपल्याला करत असताना फक्त चार तास लागलेले आहेत. या चार तासांमध्ये अशा पद्धतीची ही सुंदर अशी आरास आपण झालेली पाहू शकतो. ही आमची जी पूर्णपणे आरास आहे या आरासचे हे दृश्य लांबून पाहताना सुद्धा अत्यंत सुंदर दिसतं आणि जवळून पाहिल्यानंतर सुद्धा अतिशय देखणं असं रूप या आरासचं आपल्याला पाहायला मिळतं. फक्त एका झाडाच्या म्हणजे नारळाच्या झावळ्यांपासून बनविलेली ही पूर्णपणे आरास आहे. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर हे अशा पद्धतीचे दोन दरवाजे दोन बाजूला आहेत. वर जर आपण पाहिलं तर झावळ्यांपासूनच बनवलेली ही अशी मकराकृती अशी जी प्रतिकृती आपल्याला दिसते ती दिसेल. त्याच पद्धतीने याच्या बाजूला सुद्धा अशाच पद्धतीचे दोन दरवाजे आपण बसवलेले आहेत आणि वर जर आपण मध्ये पाहिलं तर मध्ये या ठिकाणी आपल्याला झुंबर लटकताना दिसतंय आणि हे झुंबर सुद्धा त्या ठिकाणी नारळांच्या झावळ्यापासून बनवलेलं आहे. अगदी म्हणजे शून्य पैशामध्ये कोणताही एकही पैसा आम्ही यासाठी खर्च केलेला नाही आणि पूर्णपणे पर्यावरणपूरक, आपण जे इको फ्रेंडली म्हणतो ना ते इको फ्रेंडली म्हणजे हे, आणि ही लाईट फक्त सोडलेली आहे, बाकी सर्व संपूर्णपणे या आरासमध्ये, या मखरामध्ये नारळाच्या झावळ्यांचाच फक्त उपयोग केलेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त कोणतीही दुसरी वस्तू या ठिकाणी किंवा कोणतीही इतर गोष्ट या ठिकाणी आपण वापरलेली नाही. अतिशय सुंदरपणे असलेली ही आरास बनवण्यासाठी चार तास लागले आणि या चार तासामध्ये आम्ही खूप असा आनंद घेतला. एक वेगळ्या पद्धतीची क्रिएटिव्हिटी करताना आम्हाला या ठिकाणी मिळाली आणि अशी अतिशय सुंदरपणे ही आरास झाल्यानंतर आम्हाला सगळ्यांना समाधान वाटलं. Eco friendly Ganeshotsav साजरा करण्याचं जे आम्ही ठरवलं ते आम्ही या निमित्ताने यावर्षी, म्हणजे प्रत्येक वर्षी आम्ही करतच असतो, पण यावर्षी अगदी पूर्णपणे शंभर टक्के पर्यावरणपूरक गणेशोत्सवाची ही आरास आमची आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की मखरामधलं जे आपण झुंबर लावलेलं आहे ना, या झुंबरासाठी अशा पद्धतीची एक आपण रिंग घेतलेली होती आणि त्या रिंगला नारळाच्या ज्या झावळ्या आहेत त्या झावळ्याचं एक वरचं जे आवरण आहे ते आपण काढलं. ज्या ठिकाणी झावळ्या असतात त्या झावळ्यांचं एक वरचं आवरण त्या ठिकाणी पूर्ण गोलाकार पद्धतीने असं आपण सेट केलं आणि मग त्यानंतर हे या ठिकाणी आपण लावलेलं आहे. यानंतर या अशाच पद्धतीच्या झावळ्यांची रचना आपण केली आणि ही रचना करत असताना या ठिकाणी आपल्याला दिसतंय की अशा पद्धतीची पूर्णपणे आडवी झावळी केली आणि मग त्यांना अशा पद्धतीचे धागे त्यांचे काढले. मधली जी झाडूची जी काठी असते ती काठी आपण त्या ठिकाणी काढली आणि या ठिकाणी आपल्याला दिसतंय की अशा पद्धतीची जे आपलं घरचं सूप असतं त्या सुपाच्या रचनेप्रमाणेच या ठिकाणी या झावळ्यांची आपण रचना केली आणि अशा पद्धतीचे हे दोन जे दरवाजे आहेत हे दरवाजे आपण तयार केले. एकूण चार दरवाजे आपण तयार केलेले आहेत. समोर दोन आणि बाजूला दोन, साधारणपणे सोळा आणि वीस ज्या मधल्या काड्या असतात अशा काड्यांची आपण रचना केली आणि मग त्या काड्या एकमेकांमध्ये आपण गुंफत गेलो आणि त्या गुंफलेल्या काड्यांपासून अशा पद्धतीची चटई निर्माण झाली आणि त्या चटईची आपण रचना केली. आता आपण हे पूर्ण रूप जे आहे हे मखराचं या ठिकाणी पाहतोय. अतिशय सुंदर दिसणारं हे रूप आपल्याला म्हणजे कोणताही खर्च न देता अशा पद्धतीने आपण ठरवलं तर पूर्णपणे पर्यावरणपूरक अशी आरास आपण करू शकतो. ही आमची तयारी सुरू होती. म्हणजे सुरुवातीला चार बांबू आपण त्या ठिकाणी उभे केले आणि मग ते चार बांबू उभे केल्यानंतर त्यांना पुन्हा आडवे असे चार बांबू बांधले. म्हणजे बांबू म्हणजे बांबूच्या काड्या त्या ठिकाणी आपण ज्या आपल्या घरी असतात किंवा जुन्या झालेले जे बांबू असतात त्या बांबूची आपण त्या ठिकाणी हे केली. या ठिकाणी आपल्याला दिसतोय तो मेधांश अशा पद्धतीची मस्ती करतोय. मधलं जे झुंबर लावलेलं आहे हे झुंबर लावत असतानाची ही त्याची मस्ती. बाजूला जी झुंबर लावण्याचं काम करते ती माई आहे आणि मी या ठिकाणी आर्यन, ही माझी मोठी ताई. त्या ठिकाणी या मोठ्या ताईने सगळ्यात जास्त मेहनत हे जे आपण जे सुपासारखं जे या ठिकाणी मांडणी केली किंवा सुपासारखी जी रचना आपण त्या झावळ्यांची केली ती करण्यामध्ये या मोठ्या ताईचं म्हणजे भारती ताईचं सगळ्यात मोठं योगदान होतं. आर्यन त्या ठिकाणी आता आपण पाहतोय, आर्यन आणि आशना हे दोघेजणं तशा पद्धतीचे एक विमानासारखी रचना करण्यामध्ये जे आपण वरती लावलेलं आहे ते दिसतंय. ही थोडीशी काम करत असतानाची मस्ती आशना करत आहे. हा मेधांशसुद्धा अशा पद्धतीची मस्ती करत असताना आपल्याला दिसतोय. आणि मग हे आता सुमित या ठिकाणी दिसतोय, ज्या झावळ्या आहेत ह्या झावळ्या कट करण्याचं काम, त्या व्यवस्थित मापामध्ये करण्याचं काम या ठिकाणी सुमित करताना दिसतोय. आणि मग हे जे बुरुड काम म्हणतो, जे स्किलचं काम आहे, हे स्किलचं काम करताना माझी मोठी ताई, तिची सून धनश्री, या ठिकाणी माझी मोठी भाची माई, तिचं नाव श्वेता आणि तिच्या बाजूला माझी दुसरी भाची जी आहे अक्षरा, हे अशा पद्धतीने सगळ्यांनी एकत्रितपणे यावर्षीची जी मखराची आमची संकल्पना आहे ती साकार केलेली आहे. सगळ्यांनी ठरवलं आणि मग सगळ्यांचा हातभार या सगळ्या मखराच्या रचनेमध्ये लागलेला आहे. सुरुवातीला ह्या सगळ्या झावळ्या ज्या होत्या ह्या आम्ही अत्यंत स्वच्छ करून घेतल्या, सगळ्या साफ पुसून घेतल्या आणि मग त्यानंतर ही जी सगळी रचना आहे म्हणजे जी अंतर्गत जी मांडणी आहे ती आम्ही केली. एकदम बारीक विचार करून त्या ठिकाणी अशा पद्धतीची झावळ्यांची जी काही रचना करायची होती ती पूर्णपणे मनात ठरवून या ठिकाणी आम्ही ती केली. सगळ्या ज्या काही झावळ्या होत्या म्हणजे घर जर त्या दिवशी बघितलं आम्ही, म्हणजे गणेशोत्सवाच्या पूर्वी गणपती बाप्पा बसण्याच्या आदल्या दिवशी ज्या दिवशी आपण मखर तयार करतो, आरास तयार करतो, त्या दिवशी अशा पद्धतीने संपूर्ण घरभर झावळ्या पसरलेल्या होत्या आणि हे काम आम्ही अशा पद्धतीने सगळेजणं करत होतो. म्हणजे घरातले सगळेजणं, म्हणजे मी, माझी आई, माझी पत्नी, आम्ही सगळेजणं जवळजवळ चौदा माणसं या सगळ्या कामामध्ये आम्ही लागलेलो होतो. आणि कोणीही याच्यामध्ये म्हणजे काय म्हणतात ना की स्वतःचं योगदान शंभर टक्के दिलं नाही असं झालं नाही, तर सगळ्यांनी आपलं शंभर टक्के योगदान दिलं. सायंकाळी साधारणपणे सात वाजता आम्ही ही सगळी जी काही आरास आहे ही करायला सुरुवात केली. सुरुवातीला काही गोष्टी फक्त ठरवलेल्या होत्या, पण त्यातल्या अंतर्गत ज्या बाबी आहेत या जसजशी ही जी रचना पुढे पुढे सरकत गेली तसतशी मनामध्ये म्हणजे क्रिएटिव्हिटी येत गेली. आणि मग ही क्रिएटिव्हिटी आल्यानंतर त्या ठिकाणी जी काही रचना झाली सुंदरपणे, ती रचना पाहायला खूप आनंद वाटतो. आणि मग अशा पद्धतीने या सगळ्या पद्धतीची मोजणी कर करणं असेल किंवा अजून काही बाबी असतील, ह्या सगळ्यांनी संगनमताने केल्या आणि मग संगनमताने जेव्हा एखादं काम होतं तेव्हा ते निश्चितपणे आपल्याला आनंददायी ठरतं. आणि त्यामुळे यावर्षीची मकराची संकल्पना ही आमची पूर्ण फॅमिलीची होती, कुटुंबाची होती आणि या सगळ्या कुटुंबाने एक आनंददायी असा पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याचं जे ठरवलं ते साक्षात त्या ठिकाणी मूर्त स्वरूप त्या गोष्टीला मिळालं आणि एक अतिशय आनंददायी असं आरास करण्याचं काम आमच्याकडनं झालं आणि पूर्णपणे शंभर टक्के पर्यावरणपूरक, कोणताही खर्च न करताना या ठिकाणी आम्ही यावर्षीची आरास करू शकलो, याचा आनंद आम्हा सगळ्यांनाच झाला. आपण आता पाहतोय समोर या ठिकाणी गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. फक्त लाईट्स आम्ही सोडलेले आहेत आणि याच्या बाजूला फक्त दोन ज्या आमच्या जुन्या माळा होत्या त्या फक्त आहेत. एक थोडासा फुलांचा फील त्या ठिकाणी यावा म्हणून त्यांची फक्त समोर आपण मांडणी केलेली आहे. आपण हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनापासून आभार. धन्यवाद.
हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुरांची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, श्री मंगल मूर्ती.